नमस्कार. विक्रांतची आई विक्रांत आणि शरयूच्या टेस्टचे रिपोर्ट आणण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेलेली असते आणि ती रिसेप्शनच्या इथे विचारते, आज तरी रिपोर्ट्स तयार आहेत ना? त्यावेळेला मात्र रिसेप्शनच्या इथे असलेली मुलगी तिच्या हातात रिपोर्ट्स देते आणि तेव्हा मात्र ती रिपोर्ट्स उघडते आणि बघते. तेव्हा मात्र तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला विक्रांतची आई कसलाही विचार न करता शरयूच्या आईला फोन करते आणि तिला म्हणते, लवकरात लवकर ताबडतोब तुम्ही आमच्या घरी या, म्हणजे सुमित्राला. तेव्हा मात्र सुमित्रा घाबरते आणि ती जानकीला बोलते, जानकी अगं त्यांचा फोन आला होता, त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या घरी बोलावलंय. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल, तू प्लीज शांत राहा, तुला काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी शरयू सुमित्रा बोलते, शांत शांत कशी राहू? अरे मला तर खूप काळजी वाटते, मला असं वाटतंय की काहीतरी भयानक घडणार आहे, जे भयानक आपल्याला सहन करावं लागणार आहे. कदाचित माझ्या शरयूची यामध्ये खूपच मोठी धांदल होईल, मला तर कळतच नाही काय करावं ते. जर का शरयूमध्ये काही खोट असेल तर मात्र त्या तिला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, कशाला काळजी करतेस, काही एक काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. आणि इकडे मात्र विक्रांतची आई घरी आलेली असते. त्यावेळेला शर्वरी तिथेच उभी असते. तेवढ्यात मात्र विक्रांत बोलतो, आई अगं कुठे गेली होतीस? त्यावेळेला लगेच मोठ्याने बोलते, कुठे नाही, तुला काय करायचं आहे, मी कुठेही जाईन ना, माझाच मुलगा माझ्याशी खोटं बोलायला लागलाय म्हटल्यावरती काय करायचं? मला तर आता कोणाशी काहीच बोलायची इच्छा नाही आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करायची इच्छा आहे आणि काहीही झालं तरी मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे शर्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी बॅग भरायला घे. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, काय झालंय, तुम्ही उगाचच चिडचिड करताय असं नाही का वाटत? प्लीज तुम्ही चिडचिड नका ना करू, तुम्ही शांत राहा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी शर्वरी बोलते, पुरे, आता मला चिडचिड करायचीच नाही आहे. खरं सांगायचं तर काय झालंय? तेवढ्या सुमित्रा, ऋषिकेश सगळेजण विक्रांतच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला शर्वरी सुमित्राला म्हणते, आई आई अगं तू इथे काय करतेस? वहिनी दादा तुम्ही सुद्धा इथे आलायत. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, काय झालं ताई, काही प्रॉब्लेम आहे का? हे बघा, आमच्या शर्वरीकडून जर का काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, प्लीज आमच्या शर्वरीला कोणताही त्रास होऊ देऊ नका, प्लीज तिला समजून घ्या. त्यावेळेला मात्र शर्वरी मोठ्याने बोलते, आई पुरे, नक्की काय झालंय मला नीट सांगशील का? मला खरं तर तुझं वागणंच कळत नाही, मुळात तुझ्या वागण्याचा विचारच समजत नाही, प्लीज I समजून घे ना.
तेव्हा मात्र मोठ्यानी विक्रांतची आई बोलते, काय ना सुमित्राताई, प्रत्येक वेळेला आम्ही तुमच्या मुलीला पाठीशी घालत आलो, पण आता मात्र तुमच्या मुलीसोबत मला राहायचं नाही. तुमच्या मुलीला घ्या आणि इथून निघून जा. त्यावेळेला विक्रांत बोलतो, आई अगं काही काय बोलते, जरा विचार कर, मुळात तू असं बोलूच शकत नाहीस. आई तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. शरयू माझी बायको आहे आणि तिच्या संबंधी असं बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग येतो आणि शर्वरी बोलते, एक मिनिट, तुम्ही माझ्याशी असं कसं काय बोलू शकता? मुळात तुम्ही माझ्याशी असं बोलताना नीट विचार करा. मला तर तुमच्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शर्वरी बोलते, पुरे, काय झालंय तुम्ही नीट सांगाल का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी विक्रांतची आई बोलते, विक्रांत तुला माझ्याशी खोटं बोलताना काहीच कसं वाटलं नाही? मुळात विक्रांत तू माझ्याशी खोटं कसं काय बोलू शकतोस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती विक्रांत. खरं सांगायचं तर एक नंबरचा खोटारडा निघालास तू. विक्रांत तुला खोटं बोलून काय मिळालं सांग ना. खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अरे तुझ्यामध्ये खोट नसताना तू स्वतःवरती आरोप घेतलेस. विक्रांत मला पूर्णपणे खात्री होती माझ्या मुलामध्ये कसलाही खोट नसणार, पण तरीसुद्धा मला शांतपणे ऐकून घ्यावं लागलं. या मुलीचे टोमणे ऐकावे लागले. त्यावेळेला सुमित्रा बोलते, तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही. त्यावेळेला लगेच ती बोलते, अहो तुमच्या मुलीमध्ये खोट आहे. तुमची मुलगी काय लायकीची आहे तुम्हाला तरी कळतंय का? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तुमच्या मुलीमध्ये जे खोट आहेत ना ते मला समजून चुकलेत आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. खरं सांगायचं तर विक्रांत तुझ्याशी खोट नसताना तू मात्र माझ्याशी खोटं बोललास का? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, आई प्लीज उगाच कसलेही आरोप करू नकोस, माझ्यामध्ये खोट आहे. त्यावेळेला लगेच त्याची आई रिपोर्ट दाखवते. त्यावेळेला जानकी बोलते, विक्रांत भाऊजी प्लीज थांबवा हे सर्व, काही एक गरज नाही या गोष्टीमध्ये पडायची. एक गोष्ट लक्षात ठेवा विक्रांत भाऊजी, काही झालं तरीसुद्धा आता मला तुमचं वागणं पटतच नाही. विक्रांत भाऊजी प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा. तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? मला कळून चुकलंय विक्रांत भाऊजी, काही झालं तरीसुद्धा आता त्यांना सगळ्या गोष्टी कळाल्या आहेत, त्यामुळे तुम्ही प्लीज शांत राहा.
आणि प्लीज प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. हे बघा आई, तुम्ही कशाला काळजी करताय? काकू प्लीज समजून घ्या ना. जानकी विक्रांतच्या आईला बोलते. त्यावेळेला विक्रांतची आई बोलते, समजून घ्यायचं का? तुमच्या मुलीमध्ये खोट आहे म्हणून आम्ही समजून घ्यायचं आणि तिला आयुष्यभर असंच आम्ही बाळगायचं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे झालं. शर्वरी वंसंना आमच्या घरी नेणं आम्हाला काही कठीण नाही. आम्ही त्यांना आत्तासुद्धा घरी नेऊ शकतो. पण विक्रांत भाऊजी, तुमचं काय म्हणणं आहे ते तुमच्या आईला ठणकावून सांगा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा काकू, तुम्ही शर्वरी वंशांबद्दल असं काही बोलू शकत नाही. तुम्ही एक स्त्री असून सुद्धा एका स्त्रीबद्दल असं कसं काय बोलू शकता? मला खरं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला मात्र शर्वरी मोठ्याने बोलते, जाऊ देत ना वहिनी. विक्रांत, तुला माझ्याशी खोटं बोलायची गरजच काय होती? अरे तुझी आई कशी आहे तुला माहिती आहे. उगाचच तुझ्या आईला नको तिथे शहाणपणा करायची गरजच आहे. मान्य आहे माझ्यामध्ये खोट आहे, पण तो माझा खरं तर काहीच प्रॉब्लेम नाही. प्लीज समजून घ्या ना. कुणाला वाटेल की माझ्यामध्ये खोट असावा? मला खूप वाईट वाटतंय. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, शर्वरी वंश, तुम्हाला घाबरायची गरज नाही. मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही अजिबात घाबरू नका. तेव्हा लगेच जानकी शरयूच्या सासूजवळ जाते आणि म्हणते, हे बघा काकू, तुम्ही जो गैरसमज करून घेतलाय ना तो प्लीज प्लीज मनातून काढून टाका, कारण तुमचं हे वागणं मलाच पटत नाही. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबवा आणि मला तुमच्या या गोष्टी पटतच नाही. लवकरात लवकर हे सर्व थांबवलं तर बरं होईल आणि काहीही झालं तरी लवकरात लवकर हे सर्व थांबवलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी शरयू आणि विक्रांतचा संसार वाचवू शकेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.